नमस्कार मंडळी, मी shyam chitale. मंडळी, मी आज आलोय ओडिसा राज्यामध्ये स्थित असलेल्या कोणार्क येथे. येथील सूर्य मंदिर हे तेराव्या शतकात बांधलेले असून हे मंदिर हिंदू आहे. याची निर्मिती राजा नरसिंहदेव यांनी इसवी सन बाराशे छत्तीस ते बाराशे चौसष्ट या काळात करवली. मंदिर ओडिसा राज्यामध्ये स्थित असून कोणार्क गावामध्ये आहे. हे एक युनेस्कोचे एक जागतिक वारसा स्थान आहे. हे मंदिर पुरीपासून पस्तीस किलोमीटर तर भुवनेर भुवनेश्वरपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर असून कोणार्क मंदिरात विशेष काय आहे हे आपण आज जाऊन पाहणार आहोत. तर मंडळी चला तर मग. सुरुवातीलाच या ठिकाणी पर्यटकांसाठी गाईड दिलेली आहे. आपण ज्या ठिकाणी आलो आलो ते मेन एंट्रन्स आणि हे मंडपम आहे आणि हे मध्ये सन मंडप आहे. तर अशा पद्धतीने याची रचना या ठिकाणी केलेली आहे. मंडळी, हे भारतातील सूर्य उपासनेच्या सुरुवातीच्या केंद्रापैकी एक केंद्र होते. राजा नरसिंहदेवच्या कारकिर्दीत बाराशे पन्नासच्या आसपास हे मंदिर बांधण्यात आले. हे सूर्यदेवाला सु समर्पित असे पायाच्या लहरीचे प्रतीक आहे. संपूर्ण मंदिराची कल्पना सूर्यदेवाच्या रथाच्या रूपात करण्यात आली होती, ज्यामध्ये अतिविस्तृत असे नक्षीकाम सुद्धा केलेले आहे. मंदिरामध्ये चोवीस चाके आहेत, जी भगवान सूर्याच्या सूर्याच्या रथाच्या चाकाचे प्रतिनिधित्व करतात. बारा चाके वर्षातील बारा महिने दर्शवतात आणि आठ स्पोक दिवसातील आठ प्रहर किंवा वेळेचे विभाजन दर्शवतात. हे मंदिर दैवी ऊर्जेने परिपूर्ण असल्याचे सांगतात. त्यामुळे ब्रिटिशांनी एकोणीसशे तीन मध्ये हे मंदिर वाळू भरून बंद केलेलं आहे. तांत्रिक शक्ती त्यांचे जहाज बुडवते अशी त्यांची धारणा होती. या मंदिराचे ऊर्जेबद्दल बऱ्याच आख्यायिका आहेत मंडळी, त्या आपण पुढे जाणून घेणारच आहोत. हे मंदिरातील मेन गेट आहे का. अतिशय बारीक असं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. मंदिराच्या सुरुवातीलाच अतिशय सुंदर असा हा मंडपम असून याच्यावर सुद्धा अतिशय बारीक असं रेखीव काम या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या अगदी समोर तुम्ही पाहताय मंदिराची भव्य दिव्य कलाकृती. हे समोरील जे गेट आहे या ठिकाण हे गेट या ठिकाणाच्या आतमध्ये रेती भरून इंग्रजांनी हे मंदिर पूर्णपणे बंद केलेलं आहे. हेच ते रथाचं चाक आहे जे वेळ दर्शवतात. अशी चोवीस चाके या मंदिराच्या आसपास आहेत. हे दुसरं हे मंदिर पूर्णपणे रथासारखं आहे मंडळी.
हे दोन चाकं तुम्ही पाहिली, हे एक चाक, दुसरं चाक, हे तिसरं चाक. अशी चोवीस चाकं या मंदिराला लागलेली आहे. हे छायादेवी मंदिर असून छायादेवीचं मंदिर सुद्धा अतिशय सुंदर असं आहे. बारीक नक्षीकाम. मंडळी, जुन्या काळात पुस्तकी रूपी ज्ञान नव्हतं, मूर्ती रूपाने सर्व धर्माला ज्ञान दिलं जायचं आणि ते अशा प्रत्येक वेगवेगळ्या मूर्त्यातून ज्ञान देण्याचा प्रयत्न जुन्या लोकांनी केलेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी शैक्षणिक शैक्षणिक दृष्ट्याचं शैक्षणिक महत्त्व या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. असं म्हणतात की या मंदिराच्या वरच्या टोकावर एक प्रचंड ऊर्जेचं असं चुंबक होतं, मॅग्नेट होतं आणि ते ते चुंबक या मंदिराला पूर्णपणे धरून ठेवत होतं. मंदिरासाठी वापरण्यात आलेले त्या काळातील म्हणजे बाराशे वर्षापूर्वी काळातील जे बीम आहेत, हे बीम आपण पाहू शकता. त्यावेळी सुद्धा प्रगत तंत्रज्ञान या ठिकाणी अव अवगत लोकांना होतं.
मंडळी, मंदिराच्या वरच्या टोकावर अठ्ठावन्न टनाचं मॅग्नेट त्यावेळी ठेवण्यात आलेलं होतं आणि ते मॅग्नेट एक मंदिरात दगडामध्ये ज्या पिना, लोखंडी पिना, आयनच्या पिना होत्या ते म-, ओढून धरत आणि म-, मंदिर स्थिर राही आणि या तुळया त्या मंदिरासाठी त्यावेळी वापरण्यात आल्या होत्या. त्यावेळी हे, त्यावेळचं हे आयन आणि आताचं हे आयन किती, किती फरक आहे मंडळी. तेराशे वर्षापूर्वीचं हे आयन आहे. पहा तुम्ही वापरण्यात आलेल्या तुळया पहा मंडळी. त्यावेळचं लोखंड सुद्धा किती जबरदस्त होतं, हाताने हलवणं सुद्धा मुश्किल आहे असं हे आयनचे रॉड. असे अनेक प्रकारचे रॉड, अनेक टन आयन या मंदिरासाठी वापरण्यात आलेला आहे. म्हणून हे मंदिर आजही तेराशे वर्षापूर्वीपासून जसंच्या तसं आहे मंडळी.